मित्रांनो, आतापर्यंत जे काही तुमच्या आयुष्यात घडले आहे ते तुम्हाला अजून मजबूत करण्यासाठी होते. आता जे काही होईल ते तुम्हाला चमत्कार दाखवण्यासाठी आहे. आता ज्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केले त्यांना तुम्ही सहन केलेल्या गोष्टींचे परिणाम भोगावे लागतील. ज्याने तुमचे कौतुक केले नाही आता तुमच्याशी तो जोडला जाईल आणि तुमची तळमळ करेल, तुमचे मागे मागे करेल. आता तो तुमचा प्रकाश स्वतःला हरवलेला आढळेल. हे सर्व असेच घडत नाहीये. तुमच्यातील ऊर्जा, विश्वास, प्रेम आता स्वामींशी जोडले जात आहे. जेव्हा मानवाची ऊर्जा स्वामीशी जोडली जाते तेव्हा फक्त जीवन जगत नाही, तो जीवन बदलतो. स्वामी म्हणत आहे, मी तुमच्याशी मार्ग बनवला आहे, तर तुम्हाला फक्त विश्वासाने चालावे लागेल. भीती, शंका, दुःख हे आता सर्व मागे राहतील. आता तुमच्या आत्म्याला जन्मापासून जे काही हवे होते ते सर्व मिळणार आहे. आजपासून तुमचे नशीब बदलणार आहे. तुमचे आयुष्य नवीन वाटेवरती चालणार आहे. जर तुम्हाला अजूनही शंका असेल तर लक्षात ठेवा की स्वामी तुम्हाला वारंवार चिन्ह देत आहेत, मार्ग दाखवत आहेत. आज तुमच्या समोर असलेला हा व्हिडिओ कोणताही सामान्य योगायोग नाही. प्रार्थना, प्रत्येक अर्थ, विनंती, प्रत्येक इच्छेचे उत्तर आहे. कारण हा संदेश तुमच्यासाठी लिहिला होता. आता तुम्ही एकटे आहात, जशी तुम्ही अनेक जन्मांपूर्वी होतात. एका अदृश्य शक्तीने तुम्हाला आपल्या संरक्षणाखाली घेतलेले आहे. जेव्हाही ही शक्ती तुमच्या सोबत राहते तेव्हा अशक्य असे काहीच नाही. आतापर्यंत तुम्ही जो काही अनुभव घेतलेला आहे ते आता एका क्षणासाठी थांबा, डोळे मिटा आणि तुमच्या सभोवतालची शक्ती ती अनुभवा. ती शक्ती आहे जी तुम्हाला इथे घेऊन आली आहे. स्वामींची अनगणित तारे आकाशगंगांनी भरलेले आहेत. आज फक्त तुमचे नशीब बदलण्यासाठी, जेणेकरून तुमची कहाणी पुन्हा लिहिली जाऊ शकते. तर तुम्हाला तुमच्या काहीतरी हालचाल जाणवली असेल, कोणीतरी तुम्हाला स्पर्श केला तर तुम्ही समजा की हा संदेश सामान्य नव्हता. तुम्ही या पृथ्वीवर असेच आला आहात, हे तुम्हाला पाठवण्यात आले आहे. तुमच्यामध्ये शक्ती आहे जी अदृश्य होती, पण आता जागृत झाली आहे. आता वेळ झाली आहे, तुम्ही तुमची जुनी ओळख मागे सोडा. ते अपयश, ती भीती, त्या क्षमता. आता तुमच्या आयुष्यात अंधार नाहीसा राहणार. तुमच्या नशिबातली तारे आता चमकली जाणार आहे.
जर ह्या गोष्टींनी तुमच्या हृदयाला स्पर्श केलं असेल, जर तुम्हाला कुठेतरी वाटलं असेल की हो, हा व्हिडिओ माझ्यासाठीच आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता तुम्ही एकटे नाहीत. स्वामी माऊली तुमच्या सोबत आहेत. जर आजचे शब्द तुमच्या हृदयापर्यंत पोहोचले असतील, ते तुमच्या आत्म्याला हात घालून पाहत असतील, तर तुम्ही फक्त ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून भगवंताचरणी नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कारण हा कोणताही सामान्य संदेश नाही, एक पवित्र वेळ आहे, एक क्षण जिथे तुमच्यातील शक्ती, तुमच्या चेतना आणि स्वामींची चेतना एक होत आहे. हा तो क्षण आहे जो तुमच्या आत्म्याने बऱ्याच काळापासून अनुभवलेला आहे आणि आज तो क्षण तुमच्या समोर उलगडत आहे. होय मित्रांनो, या संदेशापूर्वी अनेक वेळा अनुभवलेले असेल की तुम्ही या जगाबाहेरच आहात, की तुम्हाला सर्व काही थोडे अधिक जाणवते. तुम्हाला नेहमी काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्याकडे खेचत आहे असे वाटले. हा भ्रम नव्हता, ती चिन्हे होती. या जागृतीसाठी, या क्षणासाठीचे संकेत आज स्वामी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आले आहेत की फक्त शरीर एक नाही, तर तुम्ही एक नाव, एक ओळख, एक भूमिका नाही, तर तुम्ही एक प्रकाश आहात, एक दिव्य ऊर्जा आहात, जी काहीतरी मोठे करण्यासाठीच पृथ्वीवर पाठवली गेली आहे. आयुष्यात तुमच्या अनेक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागला, अनेक नातेसंबंध तुटले, अनेक वेळा तुम्ही एकटे आणि हरवलेले वाटले. पण या सर्वांचा एकच उद्देश, तुम्हाला तोडणे नाही, तर तुम्हाला तयार करणे, मजबूत करणे, खंबीर करणे, कणखर करणे. स्वामींनी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हाने अशा प्रकारे निर्माण केले की तुम्ही तुमच्या आत्म्याची शक्ती ओळखू शकता. ज्यांनी तुम्हाला सोडले ते तुमच्यासाठी कधी नव्हतेच. ज्या संधी तुमच्याकडून काढून घेतल्या गेल्या त्या तुम्हाला तुमच्या खऱ्या मार्गापासून विचलित करणार होत्या. तुम्ही ज्या अडचणींचा सामना केला त्या तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नव्हत्या, उलट त्या तुमच्यातील लपलेली शक्ती बाहेर आणण्याचे माध्यम होते. आता ती शक्ती ओळखण्याची वेळ आली आहे. आता स्वतःला आठवण्याची वेळ आली आहे. स्वतःला तुम्ही खरोखर कोण आहात हे पाहण्याची वेळ आली आहे. एक दिव्य आत्मा, एक सर्जनशील ऊर्जा, एक चालणारा चमत्कार. हा व्हिडिओ सामान्य व्हिडिओ नाही मित्रांनो. हा संदेश सामान्य नाही. जे रोज ऐकेल किंवा पाहेल तो केवळ अशा लोकांनाच पाहण्याची परवानगी जे मनापासून, आत्म्यापासून भगवंतावरती विश्वास ठेवतो आणि स्वतःवरती सुद्धा.
तो आलेल्या प्रत्येक संकटाला दोन हात करण्यासाठी तयार आहे. त्यांच्या आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहेत जिथे फक्त बदल एक पाऊल दूर आहे. आता तुम्ही हा संदेश पाहत आहात, याचा अर्थ स्वामींनी, साक्षात भगवंतांनी तुम्हाला निवडले आहे. होय, तुम्ही एक आहात. तुम्ही एक रहस्य जाणून घेण्यासाठी या संदेशापर्यंत पोहोचलेले आहात. आता तुम्ही तयार आहात सत्याचा सामना करण्यासाठी. तुम्ही तयार आहात का? जर तयार असाल तर होय, मी सज्ज आहे असे टाईप करून हा संदेश कमीत कमी 2 जणांना शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या एका शेअरने कोणाच्या तरी हारलेल्या मनाला उभारी मिळत असते. तुम्ही खुलेपणाने ऐका, हा संदेश तुमच्या जीवनात लागू करा. हे ते सत्य आहे, जाणून घेतल्यावर तुम्ही हे विसरू शकणार नाहीत. ते सत्य तुमच्या हृदयात आणि आत्म्यात कायम राहील. सुरुवातीला सर्व काही गोंधळात टाकणारे वाटू लागेल. जीवन एक चक्रव्यूहात अडकल्यासारखे आहे. अनेक वेळा तुम्ही विचारले असेल की का माझ्यासोबतच असे घडते, माझ्या कष्टाचे फळ का मला मिळत नाही, का समजत नाही, प्रत्येक वेळी शेवटच्या क्षणी सर्व का माझ्याकडून हिरावून घेतले जाते. पण आता तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत मित्रांनो. स्वामींनी तुम्हाला निवडले आहे कारण तुम्ही आता खूप शक्तिशाली झालेला आहात. तुम्हाला ती शक्ती जाणवली आहे आणि ती तुम्ही अनुभवली सुद्धा आहे. तुमचा स्वतःचा प्रकाश विझवला, तो जगाने तुम्हाला सामान्य असल्याचे पटवून दिले, पण आता तुम्ही सामान्य नाहीत. तुम्ही निवडले गेले आहात. आता ती वेळ आली आहे तुमचा आत्मा पुन्हा जागृत करण्याची, तुमच्यातील ऊर्जा अनुभवण्याची. ती ऊर्जा तुम्ही अनुभवा. प्रत्येक संकटे तुम्ही धीराने सामोरे जा, त्या संकटाचा सामना करा, सर्व काही शक्य होऊन जाईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.